नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं पुणे परीक्षा पाठशाळेमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या या स्पर्धा परीक्षेच्या आयुष्यामध्ये तुमचं आयुष्य सकाळपासून जे सुरुवात होते, तुम्हाला बॅग घ्यावे लागतात. सकाळी बॅग घेतल्याबरोबर तुम्ही पुस्तक टाकतात, त्यामध्ये चार्जर टाकतात, मोबाईल टाकतात, हेडफोन टाकतात, काय बरेच जण फेसवॉश टाकतात. सकाळी लॅबमध्ये गेल्यानंतर परत 8 वाजता चहा नाश्ता, परत 12 वाजता जेवण, चहा नाश्ता 4-5 वाजता, हे सगळं तुमचा शेड्यूल आहे. यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतात, फुकट काहीच मिळत नाही. क्लास लावा, टेस्ट सिरीज लावा, मेंटॉरशिप लावा, सगळीकडे पैसे आहेत. कोणीही एक रुपयाचं फुकट देत नाही, कोणीही नाही. मी सांगत का बरं तुम्हाला हे मित्रांनो, गरीब असो का श्रीमंत असो, सुरुवातीला आपण फक्त 100 विद्यार्थ्यांसाठी आरंभ हा प्रोग्राम लॉन्च करत आहोत. सर्व स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती असो, Talathi असो, ग्रामसेवक असो, कृषी सेवक असो, की ते मग वनरक्षक असो, आरोग्यसेवक असो, सगळेच ग्रुप सी MPSC सुद्धा, सगळ्या स्पर्धा परीक्षासाठी आपला हा आरंभ प्रोग्राम सगळ्यांसाठी फायद्याचा ठरणार आहे. तर आरंभ प्रोग्राममध्ये नेमकं काय आहे ते आज आपण बघून घेऊ. सगळ्यांसाठी म्हणजे सगळ्यांसाठी, स्पर्धा परीक्षांसाठी. तर यामध्ये तुमचा रोजचा अभ्यास, MCQ, मार्गदर्शन ते एकाच ठिकाणी होणार आहेत. रोजचा अभ्यास मी म्हटलंय तुम्हाला, रोज सकाळी उठायचं, लायब्ररीत जायचं, परत 9 वाजता नाश्ता करायला, चहा घ्यायला जायचं, लायब्ररीच्या बाहेर निघायचं, त्यानंतर लगेच लॅबमध्ये बसायचं, 12 वाजता जेवायला करायला परत बाहेर जायचं. आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळीपर्यंत त्या लॅबमध्ये बसून राहतो, पण आउटपुट आहेत का ते तुम्हीच तुमचं अवलोकन करून घ्या. आता आउटपुट द्यायचं काम आम्ही या आरंभ प्रोग्राममध्ये देणार आहोत तुम्हाला. तर काय, रोजचा अभ्यास, तुमचा रोजचा अभ्यास करून घेणार आहोत, तुमच्यावर वॉच असणार आमचं. त्यानंतर काय, तर तुम्हाला MCQ साठी टेस्ट देणार, रोज टेस्ट होणार, हे सगळं फ्री आहे. हा, नंतर काय, तर मार्गदर्शन, MCQ झालं त्यावर तुम्हाला लगेच व्हिडिओ मिळणार, MCQचं सगळं एक्सप्लेनेशन मिळणार, म्हणजे तुमची ते टेस्ट होणार, टेस्टवर एक्सप्लेनेशन, सगळी आपली टीम तुमचं ते एक्सप्लेनेशन घेऊन येतील, हे सगळं तुम्हाला रोज मिळणार. ठीक आहे. तर यामध्ये काय काय आहेत, चालू घडामोडीवरील व्हिडिओ आहेत, नंतर दररोजचे MCQ video आहेत. चालू घडामोडीवर पहिले तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येतील, त्यानंतर तुम्हाला MCQ video येतील, म्हणजे जेणेकरून तुमचं इन्फॉर्मेशन मिळालं लगेच तिथं प्रॅक्टिस. त्यानंतर काय, तर मोफत मार्गदर्शन सत्र, गायडन्स, तुम्हाला मेंटॉर मिळणार. तुम्ही एखाद्या विषयात चुकलेत, विषय कोणता आपला चालू घडामोडीवरील, त्या विषयात चुकले, लगेच तुम्हाला काय नाही आलं ते तुम्ही आमच्या मेंटॉरसोबत बोलून घ्या. मेंटॉर आमचा तुम्हाला रोज कॉल करतील, कसा झालाय तुझा अभ्यास.
परत तीच प्रोसेस चालू होईल जी आम्ही Pune Pariksha Paathshala through तुम्हाला मेंटॉर म्हणून करत असतो. अभ्यास कसा झाला आहे, मार्क्स किती आलेत, तुमचं रोजचं शेड्यूल ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीनेच ठरवून आपण तुमच्याकडून अभ्यास करून घेऊ. त्यानंतर राहतील हे मार्गदर्शन सत्र जे आहेत ते हेच आहे, मेंटॉरशिप आहे. या मेंटॉरशिपने तुम्हाला एकाच विषयामध्ये नाही तर संपूर्ण विषयासाठी मेंटॉरशिप लावलेली आहे आपण. पण चालू घडामोडीवर आपण जास्त फोकस केलेला आहे या प्रोग्राममध्ये. आपले इतर प्रोग्राम आहेत जसं Talathi ब्रह्मास्त्र, पोलीस ब्रह्मास्त्र, त्या सगळ्या कोर्सेसमध्ये आपण त्या संबंधित सगळं घेतलेलं आहे. त्याबाबत मी तुम्हाला इतरत्र व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते त्या त्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सगळी बघून घ्या तुम्ही. या प्रोग्राममध्ये, या आरंभ इनिशिएटिव्हमध्ये तुम्हाला करंट अफेअर एकदम पक्का करून मिळणार. राज्यसेवेमध्ये 15 प्रश्न आले तर 15 पैकी 15, एखादा प्रश्न देवाच्या घरी जातो नेहमी, कुठेही क्लास लावा तर त्या एका प्रश्नाची आम्ही गॅरंटी देत नाही, पण 15, 14 ते 15 मार्क्स हमखास मिळतील. नुसतं राज्यसेवा झालंय, परत ग्रुप सी, परत ग्रुप बी, सगळ्या सरळ सेवा, सरळ सेवामध्ये येणारे करंटचे 7, 8, 10 प्रश्न सगळे तुमचे क्लिअर होऊन जातील. कुठेही क्लास लावायची गरज नाही चालू घडामोडीसाठी. 100% मार्गदर्शन, 100% प्रश्न, 100% इन्फॉर्मेशन तुम्हाला सगळं फ्रीमध्ये या आरंभ इनिशिएटिव्हमध्ये मिळणार आहे. परंतु मित्रांनो, सुरुवातीला जे 100 विद्यार्थी हे जॉईन करतील त्यांच्यासाठीच आहेत, हे सगळं फ्री देत आहोत आपण. ज्या पद्धतीने आपला Talathi ब्रह्मास्त्र पेड असतो, पोलीस ब्रह्मास्त्र पेड असतो, त्या पद्धतीने हे सगळं आपण पेड ठेवलेलं नाही. सगळ्या गरीब असो की श्रीमंत असो, सगळ्या विद्यार्थ्यांना, कारण पहिलेच तो आर्थिक बाजूने हवालदिल झालेला आहे, परत त्यांना करंटची बॅच घ्यावी, परत त्याला ते त्या करंटच्या बॅचमध्ये पैसे गुंतवावे, असं अजिबात त्याच्यासोबत होऊ नये यासाठी आम्ही हा एक उपक्रम राबवलेला आहे. तो तुम्ही त्या उपक्रमाचा हमखास लाभ घ्या. व्हिडिओ बघता क्षणी आमच्या हेल्पलाईनला कॉल करा, नोंदणी करून घ्या लगेच. 100 विद्यार्थ्यांना फक्त संधी आहे, 100 विद्यार्थ्यांना, त्यानंतरची आम्ही अजिबात घेणार नाही. जर खूप रिस्पॉन्स दिसला तुमचा तर ते आम्ही वाढवू, कारण 10 विद्यार्थ्यांमागे आम्ही एक मेंटॉर देत आहोत. तो मेंटॉर तुमचं रोजचं गायडन्स, तुम्हाला रोजचं गायडन्स देऊन तुम्हाला ट्रेन करतील करंट अफेअर या विषयामध्ये. त्यामुळे लगेच लगेच नोंदणी करून घ्या. नेक्स्ट काय आहेत, स्टडी our programme. तर यामध्ये रोज 1 तास अभ्यास करणे बंधनकारक आहेत, एकही दिवस बाद जाणार नाही, रोज तुम्हाला अभ्यास करावा लागेल. पोस्ट काढायची आहे मित्रा, सरकारी नोकरी मिळवायची आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये स्पर्धा खूप आहेत, त्यामुळे तुला हे करावंच लागेल. सणवार असो, फक्त तुम्ही आजारी पडले तरच ते थांबेल. आम्ही थांबत नाही ना, मग तुम्ही कशाला थांबता? सर्वच दिवशी हे सगळं लागू राहतील, आत्ताच सांगतो तुम्हाला. आणि हे सगळं स्ट्रिक्टलीच लागू राहतील. तुम्ही अभ्यास नाही केलं तर तुम्हाला पुढच्या कोर्सला ॲडमिशन सुद्धा मिळणार नाही. जर तुम्ही म्हटलं सर मला या कोर्सप्रमाणे आता मला तलाठीचा कोर्स करायचा आहे, सर मला तिथं जॉईन व्हायचं आहे, आणि तुम्ही जर इथं इन केस 8 दिवस या प्रोग्राममध्ये अबसेंटी दाखवली तर तुम्हाला त्यामध्ये ॲडमिशन पण मिळणार नाही. एवढं स्ट्रिक्टली आम्ही सगळं फॉलो करून घेत आहोत. कारण मित्रा, आम्हाला तुमची पोस्ट काढायची आहे एनी our any situation, त्यासाठी हा करंट अफेअर हा विषय मजबूत करून घेत आहोत. म्हणून हा प्रोग्राम व्यवस्थित करून घ्यायचा, नो अबसेंटी. नंतर काय राहतील? मेमरी टेक्निक्स व अभ्यास टिप्स. मेमरी टेक्निक्स तुम्हाला सांगण्यात येतील 1 तास अभ्यास, त्यामध्ये त्या एका तासामध्ये तुम्हाला 10 तासाचा अभ्यास करायचा आहे. तो कसा करायचा ते आम्ही सांगणार. 10 तासाचा अभ्यास एका तासामध्ये, एवढं फोकस. काय वाचायचं तेच वाचायचं, जे येतंय तेच वाचायचं, दुसरं काही नाही. नंतर काय, अभ्यासाच्या टिप्स. ह्या ज्या अभ्यासाच्या टिप्स आहेत ना, त्या मार्क्सचा डिफरन्स भरून काढण्यासाठी. मागच्या वेळेस तुमची आरोग्यसेवक जर 2 मार्कांना राहिली असेल, 5 मार्कांना राहिली असेल, पोलीस भरती राहिली असेल, Talathi राहिली असेल, आता येणारी Talathi लगेच Talathi येत आहे. जर तुमची Talathi राहिली असेल, इन केस 2 मार्कांना राहिली असेल, अशा टिप्स मिळेल तुम्हाला. तो 2 मार्काचा डिफरन्स भरून काढण्यासाठी जो कॉन्फिडन्स तुमचा बूस्ट करेल, तुम्हाला आत्ताच वाटेल मी Talathi झालोय, माझ्याच जिल्ह्यामध्ये झालोय, माझ्याच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलाय, लागलोय मी. अशा टिप्स राहतील. मित्रांनो, मेमरी टेक्निक्स आणि अभ्यास टिप्स फक्त या शब्दावर जाऊ नका. मेमरी टेक्निक्स म्हणजे काय असेल, लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला जे जे करता येतील ना ते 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 सगळं. जसे आपले शॉर्ट फॉर्म, एखादा जर तुम्हाला खूप मोठा पॅरेग्राफ जर वाचायचा असेल तो कमी कसा शॉर्टमध्ये कसा करून द्यायचा ते आम्ही करून देतो, तुम्ही लक्षात ठेवा. 4-5 वेळा तुमच्या तोंडून असं म्हणून घेतल्या जाईल, त्यामुळे त्यानंतर ते तुमचं मुखपाठ, नो तत मम, डायरेक्ट मार्क्स, मार्क्सिझम बनायचं आहे, मार्क्स घ्यायचे आहेत, हे सगळं होतील. त्यानंतर काय, अभ्यासाच्या टिप्स झाल्यात, ट्रिक्स, फॉर्म्युले, जलद लक्षात ठेवण्याची पद्धत, तेच ट्रिक्स, छोट्या छोट्या ट्रिक्स बनवायच्या, ते सगळ्या ट्रिक्स या आपल्या आरंभ प्रोग्राममध्ये मिळतील तुम्हाला. त्यानंतर फॉर्म्युले, छोटे छोटे फॉर्म्युले बनवायचे, सायन्समध्ये जर असेल ते फॉर्म्युले लक्षात ठेवायचे. समजा चालू घडामोडीवर जर एखादा प्रश्न G7 country सांगा, लगेच 2 शब्दात तुमचं G7 खतम, सगळे कंट्री लक्षात, सालासहित त्या वर्षासहित स्थापनेच्या.
G20 जर म्हटलं लगेच G20 तुमच्या अशा मेमरीमध्ये असं भर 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 लगेच डोळ्यासमोर येऊन जातील. एवढं G20चे 20 देश, 20 पण देश विचारेल का? विचारू शकते. आजकाल कंट्री विचारत आहेत, MPSC मध्ये तुम्ही बघत आहेत यामधून कोणता देश G20चा सदस्य नाही, ते 20 देश तुमच्या लक्षात, त्यामधले 15 बिलकुल कन्फर्म, 5 सोडून द्यायची, ऑप्शनमधून घ्यायची. म्हणजे इफेक्टिव्ह अभ्यास कसा करायचा ते सगळं यामध्ये इन्क्लूड आहे. ठीक आहे. त्यानंतर काय, जलद लक्षात ठेवण्याची पद्धत. बऱ्याच जणांना 10 तास अभ्यास करून उपाशीच राहिल्यासारखं वाटतं, म्हणजे माझा अभ्यासच झाला नाही, कारण ते लक्षात राहत नाही ना, असं अभ्यासिकेच्या बाहेर आला का लगेच विसरून सपाट. पण रोज सकाळी उठल्यानंतर बाबा, रोज सकाळी उठल्यानंतर तुला टॉयलेटला जायच्या पहिले, ब्रश करायच्या पहिले उद्या काल काय वाचलं होतं ते दुसऱ्या दिवशी सकाळीच तुला रिवाईज करायचं आहे. त्यानंतर ज्या पद्धतीने तू नाश्त्याला जातात ना, चहाचा घोट घेतात ना, त्या चहाच्या घोटासोबत त्या ट्रिक्स, त्या सगळ्या मेमरी टेक्निक्स तुला आठवायचे आहेत, ते झालेलं सगळं रिवाईज करायचं आहे. नंतर 12 वाजता जेवायला जातो ना, हा जेवण करतोय ना, त्या जेवणासोबत प्रत्येक घासासोबत त्या ट्रिक्स आठवायच्या, झालेलं रिव्हिजन करायचं आहे. परत संध्याकाळी तेच. मित्रा, दिवसभरातून तुला 3 टाइम हे सगळं घ्यायचं आहे. हे यापेक्षा अजून विस्तृत आपण या प्रोग्राममध्ये सांगणार आहोत. 3 टाइम गोळी कशी घ्यायची, नाही राहत ना लक्षात, तर लक्षात कसं ठेवायचं, वाचायचं किती, हे सगळं तुला या प्रोग्राममध्ये सगळं फ्री ऑफ कॉस्ट. आपली अकॅडमी संपूर्ण महाराष्ट्रात पसरवण्याचं काम फक्त गरीब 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 करून काही लोक करताय, करू द्या, ते पण गरीबासाठी करताय, आपण पण गरीबासाठी करतोय, पण आपण एकही रुपया घेत नाही. मित्र, ते सगळंच क्वालिटी, ते सगळंच देणार आहोत, एक रुपया घेणार नाही. 2000चा प्रोग्राम 1000 मध्ये आपण विकतोय, पण 1 रुपया सुद्धा तुमच्याकडून घेणार नाहीत. ठीक आहे, लगेच तुमचे ऍडमिशन या प्रोग्रामच्या चालू होतील. 100 विद्यार्थ्यांना, पहिल्या येणाऱ्या 100 विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळेल, त्यांचं आयुष्य उज्ज्वल होईल. त्यानंतर जर तुमची डिमांड खूप असेल, सर आम्हाला हा प्रोग्राम पाहिजेत, तर ते आम्ही 1000 विद्यार्थ्यापर्यंत नेऊ, डिमांड खूप असेल तर. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.